धुळे लोकसभेच्या निवडणुकीत नवीन चेहऱ्यांना संधी. धुळे लोकसभेसाठी प्रत्येक पक्षाने आतापासून संभाव्य उमेदवारांची चाचणी सुरू केली आहे. भारतीय जनता पार्टी, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, एम I am इतर पक्षाकडून चाचणी सुरू झाली आहे. अनेक पक्षाकडून नवीन चेहऱ्यांना संधी देण्याची वार्ता पसरली आहे. असाच एक नवीन चेहरा राष्ट्रीयकृत पक्षाकडून आपली उमेदवारी लढवण्यास इच्छुक आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध साहित्यिक व्याख्याते तुषार बैसाणे यांचे नाव समोर येत आहे. लवकरच राष्ट्रीयकृत पक्षाकडून व दिल्ली दरबाराहून तुषार बैसाणे यांच्या नावाची घोषणा होऊ शकते. तुषार बैसाणे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असं नाव असून साहित्य, व्याख्यान आणि सिने अभिनेता म्हणून त्यांची ओळख आहे. तसेच अनेक पुरस्कारांनी ते सन्मानित देखील झाले आहेत. बागलाणमध्ये नातलग मंडळी, मित्रपरिवार देखील मोठ्या संख्येने असल्याने लोकसभेची निवडणूक विजयी होण्यास मोलाची मदत होणार आहे. लवकरच दिल्ली दरबाराहून यदाकदाचित तुषार बैसाणे यांच्या नावाची घोषणा होऊ शकते. सध्या तरी तिकीट कुणाला मिळेल हे एक गुलदस्त्यात जरी असले तरी धुळे लोकसभेसाठी संभाव्य उमेदवारांची चाचणी सुरू झाली आहे. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.